आता रेल्वेचा प्रवास करत असताना हा मुलगा कोण चढला असं संशय येऊ शकतो, म्हणून काही लोकांनी विचारलं तू इथे कशासाठी आला, तर मी गाणं म्हणतो.
भाषेचा गौरव सादर करतोय. कुसुमाग्रजांनी म्हटलं, लाभले आम्हा सौभाग्य आम्ही बोलतो मराठी, झालो खरेच धन्य आम्ही ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, अवघ्या विश्वात एकच माय मानतो मराठी.
आणि मला जे मराठी भाषेचे मंत्री जे गाडीमध्ये चढले आहेत त्यांना गाणं म्हणून दाखव. मी पण सांगितलं तू पोरांना तू गाणं म्हण.
आणि म्हणून मराठी भाषा ही आमची मायबोली आहे.
आणि गाणं म्हटल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं,
या मायबोलीचं
त्यांचंही चिपळूण नगर परिषद आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आजपर्यंत सगळ्यात मोठ्या पट्टीमध्ये गाणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये गायक होता, तो म्हणजे प्रल्हाद शिंदे. त्यांचा आवर्जून आपण नाव घेतो म्हणजे सत्यनारायण व्रताची गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही अशा पद्धतीचा पहाडी आवाज नंतर जर कुठं मला बघायला मिळाला त्या मुलाच्या गळ्यामध्ये बघायला मिळाला.
पुढचं नाव आहे आपल्या चिपळूणचे सुपुत्र, साहित्य, कला, क्रीडा, अगदी बँकिंग अशा सर्व क्षेत्रात 40हून अधिक पुस्तकं डॉक्टर चोरगे सरांनी लिहिलेली आहेत.
एवढं गाणं साहित्य फार मोठ्या ताकदीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. राज्याचा मी उद्योगमंत्री आहे, मराठी भाषेचा देखील मंत्री आहे.
गुहागर येथील ज्ञानरश्मी वाचनालयाने आपल्या सभागृहाला डॉक्टर तानाजीराव चोरगे असं नाव देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे.
मी बऱ्यापैकी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील सर मराठी पण मराठी बोलून देखील 15,70,000 कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येऊ शकते हे कोकणानं दाखवलेलं आहे, रत्नागिरीने देखील दाखवलेलं आहे.
एकदा जोरदार टाळ्या डॉक्टर तानाजीराव चोरगे सरांसाठी. यानंतरच्या पुढच्या आपल्या साहित्यिक आहेत स्मिताताई देवधर, त्यांनाही मनापासून शुभेच्छा.
आणि म्हणून मराठी भाषेचा कार्यक्रम घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही.
त्यांची संत साहित्यावरची 2 पुस्तकं लवकरच प्रकाशित होत आहेत.
तर मराठी भाषेचं खातं चालवत असताना मला पहिल्यांदा असं
धनंजयजी, मनापासून शुभेच्छा. पुढचे साहित्यिक आहेत ज्यांची ओळख पत्रकार आहे, लेखक आहे, बाल साहित्यिक आहे.
की मराठी भाषेचं खातं कशासाठी आहे, तर मराठी भाषा जतन करणं, मराठी भाषा तिचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी.
ते प्रादेशिक टाइम्सचे ते 1997 ते 2001 या काळामध्ये जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत होते.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सांगायची आवश्यकता नाही. प्रत्येक मराठी माणसाला ठरवलं पाहिजे की आपण ज्यावेळी मराठीवर अन्याय होतो हे सांगायला जातो, ते काही लोक हिंदीमध्ये सांगतात.
अशा विविध क्षेत्रात वावरणारे पत्रकार, लेखक, बाल साहित्यिक प्राध्यापक सुहास बारटक्के. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके कविवर्य अरुण इंगवले.
त्याच्यामुळे आपणच मराठीवर अन्याय करतोय हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मराठी बोलण्यामध्ये कमीपणा नाही हे माझ्यावरनं मी जगाच्या पाठीवर अनुभव घेतलेला आहे.
आवडतं कविता संग्रह असेल किंवा आबूट घेऱ्यातील सूर्य, साहित्य, शिक्षण, कृषी, साहित्य, क्रीडा अशा विविध विषयात त्यांचा या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला.
मला काही फरक पडत नाही. बरं, उद्योगमंत्री मी मागच्या वेळी होतो, परदेशामध्ये जाऊन मराठी बोलल्यामुळे मला काय एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योगमंत्री पदावर काढून टाकलं नाही, परत मला उद्योगमंत्रीपद दिलं.
मात्र त्याची अधिसूचना आली नव्हती.
त्याच्यामुळे राजकारणामध्ये देखील आणि प्रशासनामध्ये देखील मराठी भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे.
विरोधकांनी मोठं आकंडतांडव केलं. त्याचवेळी
आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजच्या या मराठी भाषा
आपले महाराष्ट्र राज्याचे भाषा
लोकांपर्यंत, वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे.
गौरव दिनाच्या निमित्तानं
आपले संस्कृती परंपरा त्या साहित्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत प्रवाहित केली अशा साहित्यिकांचा सन्मान होत आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचं नाटक आज आपल्याला बघायला मिळालं. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला सगळ्यात जास्त जर शब्द कोणी दिले ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी.
मी भाषेचा गौरव सादर करतोय. कुसुमाग्रजांनी म्हटलं, लाभले आम्हा सौभाग्य आम्ही बोलतो मराठी, झालो खरेच धन्य आम्ही ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, अवघ्या विश्वात एकच माय मानतो मराठी.
मराठी भाषा काय असू शकते हे जर जागतिक पातळीवर जर कोणी सांगितलं असेल ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी सांगितलं. शेखर सरांनी एक उल्लेख चांगला केला
आणि म्हणून मराठी भाषा ही आमची मायबोली आहे. या मायबोलीत आहे.
की कोणी कोणावर काही बोलतो.
सन्मान्य विशाल भोसले सर यांच्या शुभहस्ते शेखर निकम सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
कधी जयंतीच्या निमित्तानं देखील काही लोक बोलतात की अशा लोकांना अजून काय बोलायचं.
यानंतर पुढील सन्मान जो आहे या तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य सदानंदजी चव्हाण साहेब यांचा देखील आदरणीय भोसले सरांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं की मला एक किस्सा आठवतो, पत्रकारांना देखील माहीत असेल आणि चिपळूणकरांना देखील माहीत असेल. त्यावेळी मणिशंकर अय्यरनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली त्यावेळी देशाची एकमेव व्यक्ती होती ती म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी त्याला घोड्याने मारा असं सांगितलं.
आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब माजी आमदार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी.
आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर हा विचार आहे. ते कुठच्या राष्ट्रसंघातनं आले, कुठच्या पक्षातनं आलं, कुठच्या पक्षातनं काम करत होते याच्यापेक्षा ज्या पद्धतीनं त्यांचा चेहरा आता आधुनिक जगामध्ये काही लोक पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत, तो करू नये आणि पुढच्या पिढीला देखील सावरकर कळावेत, विदा सावरकर कळावेत यासाठी नगरपालिकेनं हे जे नाटक बनवलंय त्याबद्दल देखील मी मनापासून.
त्याचबरोबर या ठिकाणी साहित्य, कृषी आणि इतर क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्याला महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे ते सन्मान्य तानाजीराव चोरगे साहेब यांचा देखील सन्मान विशाल भोसले सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जात आहे. सन्मान्य तानाजीराव चोरगे साहेब यांचा सन्मान होत आहे. या ठिकाणी आपले प्रमुख अतिथींचा सन्मान सोहळा आपण अत्यंत थोडक्यात घेतलेला, वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण सर्वांचा सन्मान करू शकत नाही.
आणि याच्यातनंच आपली पिढी घडणार आहे.
मात्र आदरणीय व्यक्तिमत्वासाठी, आपल्या नेतृत्वासाठी ज्यांना तुम्हा सर्वांनी एक विकासाचा ध्यास दाखवलेला आहे आणि विकासाच्या दिशेने आपल्याला घेऊन चालले आहेत.
आज अभ्यास जर बघितला, शिक्षण जर बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अभ्यास मराठीवरचा आहे. म्हणजे एखादा माणूस जर मराठीचा शब्द बरोबर असेल, चुकला तर त्याला ते कळायचे.
यानंतर पुढील सन्मान जो आहे चिपळूण संगमेश्वर तालुक्याचे लोकप्रिय
घरात देखील बोलताना इंग्रजी शब्द जर कोणी वापरला तर त्यांना ते ओरडायचे आणि ते सांगायचे की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि म्हणून घरात देखील मराठीत बोललं गेलं पाहिजे. ही शिकवण वीरा सावरकरांची आहे. आज आपण ती अंमलात आणतोय की नाही हे ठरवण्यासाठी आज या नाटकाचा प्रयोग कदाचित या ठिकाणी केलेला असेल. आणि म्हणून चिपळूणकरांना देखील मला एक विनंती करायची, विकासाची कामं तर होतच राहणार आहे, विकासाची ही प्रक्रिया निरंतर प्रक्रिया आहे.
आनंदे पश्चिम सागरास ये प्रेमाचे भरते, आनंदे पश्चिम सागरास ये प्रेमाचे भरते.
परंतु याच्यातनं आज हा चिपळूणमधला पहिला कार्यक्रम आहे महाराष्ट्रातला, हे पहिल्यांदा मला हे खरं तर तुम्ही भाग्यवान आहात. हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत.
वनराई मधुनी खगगण जमुनी मधुर गीत गाती, वनराई मधुनी खगगण जमुनी मधुर गीत गाती.
आणि महाराष्ट्रातली मराठी ही जगाच्या पातळीवर मोठी आहे, तिला मोठं करण्याची आवश्यकता नाही. हा संदेश माझ्या खात्यामार्फत आम्ही महाराष्ट्रातनं पूर्ण जगाला देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज चिपळूणपासून होते.
जय कोकणची धरती, जय कोकणची धरती, जय जय कोकणची धरती, जय जय कोकणची धरती.
आणि त्या चिपळूणच्या कार्यक्रमाला आपण दररोजच्या संख्येने उपस्थित राहिलाय त्याबद्दल देखील मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आपण सहजरित्याच म्हणत जातो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी GR देखील दिल्लीवरनं आणला असेल, पण GR आणेपर्यंत मला देखील माहीत नव्हतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं. लोक म्हणायची म्हणून मी पण म्हणायचो, पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपली भाषा 2000 पूर्वीची आहे, पूर्ण जगानं मान्य केलेलं आहे आणि त्याचं सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आहे.
या काळ्या पाषाणाचे हृदय जलमानवतेचे, या काळ्या पाषाणाचे हृदय जलमानवतेचे, नवजीवन घेऊन सरिता निर्झर सागरास मिळती, नवजीवन घेऊन सरिता निर्झर सागरास मिळती.
अजून एक सांगतो, सरांचा त्याच्यावर अभ्यास असेल, देशपांडे तुमचा असेल, सगळ्या साहित्यिकांचा असेल. मी गजेंद्रसिंह शेखावतांना भेटलोय, आपण उल्लेख केला, पण गजेंद्रसिंह शेखावत साहेबांना जेव्हा भेटलो तेव्हा अजून एक सांगितलं की तुम्ही फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राला न्याय दिला नाही, तर तुम्ही प्राकृत भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, त्याच्यामुळे देखील तुम्ही महाराष्ट्राला न्याय दिलाय.
जय कोकणची धरती, जय कोकणची धरती, जय जय कोकणची धरती, जय जय कोकणची धरती.
त्याच्यामुळे प्राकृतचे पैसे देखील जे देशामध्ये तुम्ही वाटणार आहेत त्याचा काही वाटा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे, अशा प्रतिज्ञा आम्ही केंद्र शासनाकडे मांडली आणि त्याच्यातनं आपल्याला आता निधी देखील उपलब्ध होणार आहे. आज आपण आता युवा साहित्य संमेलन करणार आहोत, आपण बाल साहित्य संमेलन करणार आहोत, माझ्या महिला भगिनींसाठी फक्त महिला साहित्य संमेलन आपण करणार आहोत.
सेवा दलाच्या मुशीत तयार झालेल्या या व्यक्तिमत्वानं सुरुवातीला काही गीतं लिहिली, म्हणजे 1968-69च्या दरम्यान कोयनेच्या माध्यमातून एक सुंदर.
या नवीन नवीन योजना घेऊन आपण महाराष्ट्राचा मराठी भाषा विभाग आता तुमच्या समोर येणार आहे. कदाचित तो आधुनिक नसेल, कारण ज्ञानेश्वरीला आपण आधुनिक करू शकत नाही, तुकारामाच्या गाथेला आपण आधुनिक करू शकत नाही, पण एक मात्र सांगतो, तुकारामाच्या गाथेतले 4,500 अभंग कदाचित तुम्हाला भविष्यामध्ये ऐकायला मिळतील.
या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा आहे, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं आणि एक एक दिवा प्रज्वलित करत आपण आपल्या जीवनाची वाट पकडत असतो, ज्यामध्ये मराठी भाषेचा दिवा प्रज्वलित होऊन आपण खऱ्या अर्थानं भाषेनं आणि आपल्या एकंदरीत संस्कृतीनं समृद्ध व्हावं यासाठी हे प्रतीक म्हणून आपण दीपप्रज्वलन करत आहोत.
अशा पद्धतीचं देशामध्ये पहिल्यांदा तयार करण्याचा निर्णय माझ्या विभागानं घेतला आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे.
मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
आणि म्हणून मला सगळ्या पालकांना विनंती करायची आणि खास करून आपल्या सगळ्या
आदरणीय उदय सामंत साहेब, सन्माननीय आमदार शेखर निकम सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
विकास कामं होणार आहेत. माझ्याकडे उद्योग विभाग आहे, देखील सकाळी मी सगळ्या उद्योजकांना भेटून आलो, पण त्या उद्योजकांना भेटीमध्ये देखील सांगितलं की आता माझ्या उद्योग विभागामार्फत मराठी उद्योजक देखील घडला पाहिजे, मराठी उद्योजक देखील स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे.
धन्यवाद सर. या ठिकाणी सर्वच अतिथीचं शब्द सुमनाने मी पुन्हा एकदा स्वागत करतो. दीपप्रज्वलन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण झालेला आहे. आणि यानंतर आपण एक आपलं कोकण गौरवगीत आपल्यासमोर सादर होणार आहे.
ही मोहीम आता मी उद्योग विभागामार्फत सुरू करणार आहे. आणि याची सुरुवात मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून जशी जागतिक परिषद असते तशी जिल्हा परिषद उद्योगाची म्हणून आम्ही घेतली.
माननीय कैलासवासी वामनराव साडविलकर यांनी लिखाण लेखणी जे त्यांच्या लेखणीतून साकार झाले या कोकणाची गौरवगाथा सांगणारं अत्यंत अविस्मरणीय अजरामर गीत आपल्यासमोर सादर करते आहेत.
आणि मला सांगताना आनंद होतोय की 96,000 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने
कैलासवासी वामनराव साडविलकर निर्मित स्वरदर्शन कलाकुंज
हॅलो,
महाराष्ट्रामध्ये केली, हे खरं आपलं यश आहे.
आपल्यासमोर सादर करतील हे कोकण गौरवगीत
आणि याच पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. आणि या यशामध्ये, या पुढे जाण्यामध्ये चिपळूणकरांचा देखील वाटा असावा ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
नमस्कार. कैलासवासी वामनराव साडविलकर हे एक चिपळूणलाच नव्हे तर अखंड
झालेला आहे.
आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जीवनाची प्रभात
ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा अत्यंत प्रगतीनं गतिशील असा विकास होत आहे असे सन्माननीय उदय सामंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
त्याचा देखील या ठिकाणी अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं.
त्यांच्या समेत सन्माननीय आमदार शेखर निकम सर, माजी आमदार सदानंद चव्हाण साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय की या नगरीतील अनेक सुप्रसिद्ध असे आपले प्रतिष्ठित असे नागरिक सन्माननीय उमेशजी सकपाळ, जयशेठ खताते, या नगरीच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई खेराडे, रियानाताई भिजले यांची देखील उपस्थिती आहे.
71 वर्षानंतर दिल्लीमध्ये होण्याचा योग आला. 1954 सालामध्ये जवाहरलाल नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं पंतप्रधानांनी, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं.
त्याचबरोबर जयशेठजी खताते, मिलिंदजी कापडी, सन्माननीय भरतजी गांगण साहेब, सर्व मान्यवर निहारजी कोळे, त्याचबरोबर भरतशेठ जाधवजी, सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करायचं आहे.
पण त्या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय हे रत्नागिरीकरांना आणि चिपळूणकरांना देखील माहिती आहे. हे साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर 8 दिवस मी JNU मध्ये होतो. JNU आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी ती कशासाठी प्रसिद्ध आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे.
सन्माननीय उदय सामंत साहेब, त्याचबरोबर सन्माननीय आमदार शेखर निकम.
प्रकाशित झाला आहे.
म्हणजे मला युनिव्हर्सिटीमध्ये जाताना शेखर सरांनी सांगितलं होतं की मुलांनी जर अपमान केला तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, कारण इथे प्रथा परंपरा नाही.
विशेष म्हणजे मराठवाडा विद्यापीठाच्या FYच्या अभ्यासक्रमात म्हातारी म्हातारी व वाघ हे कथासंग्रह अभ्यासासाठी विद्यार्थ्यांसाठी लावण्यात आलेले आहेत.
पण मी तिथे गेलो, गेल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला.
बरोबर DMLTचं शिक्षण घेऊन पॅथॉलॉजी सुरू केली आणि मुलं मोठी झाल्यानंतर त्या लेखनाकडे वळल्या.
त्या ठिकाणी ज्या कुलगुरू होत्या त्या तामिळी होत्या, परंतु अतिशय चांगलं मराठी बोलायचं.
लक्ष्मी हा कथासंग्रह त्यांनी लिहिला, याचं स्वतः जयंत नार्वेकर आणि मंगला नार्वेकर यांनी कौतुक केलं.
मी त्यांना एक प्रश्न विचारला, छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र त्यांच्या गनिमी काव्यावर आणि युद्ध नीतीवर आम्हाला JNU मध्ये सुरू करायचे, त्याच्यासाठी मी 10 कोटी रुपये दिलेले आहेत, त्याचं तुम्ही काय करणार आहात?
3 फेब्रुवारी 2024 रोजी आनंदीबाई रघुनाथराव ही कादंबरी, ऐतिहासिक कादंबरी त्यांनी लिहिली आणि देश परदेशातून त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
त्यांनी सांगितलं की एका महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र पहिल्यांदा इतिहासामध्ये आम्ही JNU मध्ये सुरू करू, त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे.
मॅडम, मनापासून तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. यानंतर चिपळूण त्यांनी प्रकाशित केली आणि त्यालाही मोठा प्रतिसाद मिळाला.
दुसरं मी त्यांना म्हटलं की 27 तारखेला कुसुमाग्रजांची जयंती आहे, मराठी भाषा गौरव दिन आहे.
लवकरच त्यांच्या जीवनातील त्यांना आलेले अनुभव यावर त्यांचं एक पुस्तक प्रकाशित होणार आहे.
एक कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, माझ्या मराठीचं मराठीपण मला देशाच्या पातळीवर जर जपायचं असेल तर या JNU मध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र तुम्ही सुरू करू शकता का? आपल्याला आश्चर्य वाटेल, पुढच्या 15 दिवसात दिल्लीच्या JNU मध्ये कुसुमाग्रजांचं मराठी अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय, आपण मराठी भाषेमार्फत सुरू करतोय. आणि एवढंच नाही, त्याच JNU मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारण्याचं काम देखील महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करणार आहे. मला असं वाटतं हे साहित्य संमेलनाचं फलित आहे. मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण होते? तर शरद पवार साहेब होते. यात्री संमेलनाचा स्वागताध्यक्ष कोण होतो? तर मी होतो. पण इथं कुठेही पक्षीय राजकारण आलं नाही. काही लोकांनी कदाचित आणलं असेल, काही लोक तर साहित्यिकांना पण दलाल म्हणून गेले, त्याच्याबद्दल मला जायचं नाही. परंतु सर, मला अजून एक विनंती करायची आहे माझं मनोगत संपवत असताना, की अनेक वेळा असं बोललं जातं की राजकारण्यांनी साहित्यिकांमध्ये येऊ नये.
आमचा आक्षेप अजिबात नाही, पण माझी विनंती साहित्यिकांना आहे की जेव्हा एखादा राज्यकर्ता, एखादा पत्रकार ज्यावेळी साहित्यिकांना दलालांचं संमेलन म्हणतो त्यावेळी महाराष्ट्रातल्या एकाही साहित्यिकाने पुढे येऊन त्याचा निषेध केला नाही, हे आमच्या दृष्टीनं, मराठीच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे. आणि ही बाब आपल्या सगळ्यांनी कुठेतरी मनावर घेतली पाहिजे. राजकारणासाठी आपण राजकारण नक्की करू ना, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन साहित्यिक आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन अभिजात भाषा म्हणजे काय, तर अभिजात भाषा म्हणजे मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांचं साहित्य, संत तुकाराम महाराजांचं साहित्य आणि एकनाथांचं साहित्य, बहिणाबाईंचं साहित्य असेल, आणि त्याच्यानंतर आज ज्या 10 लोकांनी सत्कार आपल्याकडनं स्वीकारला यांनी लिहिलेलं साहित्य म्हणजे खऱ्या अर्थानं अभिजात मराठी आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून चिपळूणकरांना देखील विनंती करेन की जिथं शक्य होईल, उद्योगमंत्री म्हणून कोका कोला आणणार, अजून आणणार, सगळं आणणार, बेरोजगारी देखील दूर करणार, पण आपलं परम कर्तव्य म्हणून या 27 तारखेला आपण देखील सगळ्यांनी पण करूया की मराठी भाषा ही आहे त्याच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे. मराठी भाषेमधली बोलीभाषा जे कोकणाचं वैभव आहे ते देखील मोठी करण्यासाठी आम्ही आता एक कमिटी नेमतोय. तर या सगळ्याचा परिपाक म्हणून चिपळूणकरांनी देखील मराठीसाठी योगदान द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो. याच्यानंतर तुम्हाला नाटकाचा प्रयोग बघत असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दलच्या भावना काय आहेत ही पूर्ण जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं, परंतु मराठी भाषेचा मंत्री नक्की काय करतोय हे देखील रत्नागिरी जिल्ह्याला कळलं पाहिजे, म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेतला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि शेखर सर, तुम्ही सांगितलेलं प्रत्येक काम पालकमंत्री या नात्यानं टप्प्याटप्प्यानं पूर्ण केलं जाईल, टप्प्याटप्प्यानं हा शब्द लक्षात ठेवावा, पूर्ण केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सामंत साहेब. आपण.